आज बघणार आहोत आपण गिलक्याचं भरीत शेंगदाण्याचा कूट घालून बनवलेलं आणि खायला पण एकदम छान लागतं. मस्त असा गावचा पदार्थ आहे. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen & vlogमध्ये. तर असंच आमच्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग इथे आम्ही सगळ्यात पहिले घेतलं आहे bharit बनवण्यासाठी gilake. मस्त असे ताजे कोवळे gilake शेतातले, आणि जेव्हा हे बारीक gilake असतात त्यांचंच bharit चांगलं लागतं खायला पण. छान असे gilake मस्त नवीनच आलेले आता सध्याला पावसाळ्यात. तर मग हे gilake आम्ही कापून घेतले होते. इथे थोडेसे असे जाडसर आपल्याला इथे कापून घ्यायचे आणि तेल, हळद, मीठ टाकून इथे परतून घ्यायचे. साहित्य काही एकदम जास्त नाही आहे याला लागणार, एकदम कमी साहित्यामध्ये बनणारा पदार्थ आहे. इथे लसूण घेतला आहे, कांदे घ्यायचे, कांदे कापून घ्यायचे इथे बारीक. फोडणीसाठी तेल घातलं आहे, त्यावर gilake घालून घेतले, मीठ आणि हळद टाकून याला शिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त काही शिजवायचं नाही, कारण gilake लगेचच शिजतात असे. एक वाफ आली की लगेच gilake शिजून जातात. आता इथे हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं मिक्सर करून घ्यायचं आहे. लसूण थोडा जास्त प्रमाणात घालायचा आहे. वाटण जाडसर करून घ्यायचं आहे. शेंगदाणे लागणार आहे यासाठी थोडे शेंगदाणे जास्त घालायचे. गिलकं शिजलेलं आहे, कारण एका वाफेमध्ये गिलकं इथे शिजून जातं, कोवळं गिलकं होतं म्हणून. कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, ते शेंगदाणे भाजून घेतले आणि मिक्सर करून घेतले जाडसर, कारण जेव्हा जाडसर शेंगदाणे घालू तेव्हाच याची चव छान लागते. इथे आता फोडणी द्यायची आहे. तेल, जिरं, कढीपत्ता, कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की यामध्ये आपल्याला वाटून घालून घ्यायचं आहे मिरचीचं. मीठ घातलं आहे कांद्यावर, कारण गिलक्यामध्ये थोडं मीठ टाकलं आहे तर इथे थोडं कमीच घालायचं. गिलकं शिजून खूप कमी होतं. शेंगदाण्याचा कूट घालून एकदा परतून घ्यायचं आहे. यावर गिलकं घालून घ्यायचं आहे. रेडी आहे आपलं gilkyachebharit. खूप सारा कांदा आणि शेंगदाण्याचं कूट घालून आणि खूप टेस्टी लागतं. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. अगदी झटपट 5-10 मिनिटांमध्ये बनणारी भाजी पण आहे आणि टेस्टी पण लागते छान. कधीतरी आपण वांग्याचं bharit बनवतो त्याच्यासारखं हे गिलक्याचं इथे bharit बनवलं आहे. इथे पळसाचं पान घेतलं आहे, त्यावर टाकलं आहे bharit गिलक्याचं, एका बाजूला लोणचं.
छान असं bharit रेडी. इथे पळसाच्या पानावर घेतलं होतं खायला, कारण पानं पण आणले होते शेतामधून. तर चव वेगळीच लागते आपली गावरान पद्धतीची. तर इथे होतं आमचं जेवणाला आज गिलक्याचं भरीत, लोणचं, पापड, चपाती वगैरे. कारण मी इथे फक्त bharit दाखवलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth.